सध्या YouTubeवर किंवा Instagramवरती जे ट्रेंडिंग आहेत, वेगवेगळे अ, इन्फ्लुएन्सर प्रॉडक्ट ट्राय करत असतात आणि क- कुठलाही विचार न करता आपण ते प्रॉडक्ट घेतो because आपण इन्फ्लुअन्स होतो आणि ते आपण चेहऱ्याला लावतो.
करेक्ट. हो. हो.
बरेचदा आपल्याला ते सूट पण होत नाही आणि त्याचा काहीतरी चुकीचा परिणाम आपल्या त्वचेवरती होत असतो, स्पेशली चेहऱ्यावरती, जो आपला सगळंच आपली पर्सनॅलिटी सांगत असतो.
करेक्ट. हं.
मग अशा वेळेस कशाप्रकारे एखादा सनस्क्रीन आपण निवडलं पाहिजे, कुठल्या काय त्याची प्रोसिजर असली पाहिजे आणि ते सनस्क्रीन लावण्याची पद्धत काय योग्य ती?
बरोबर.
हं.
तर अ, जसं मी बोलली, युव्ही रेडिएशन जे असतं, दोन प्रकारचे युव्ही रेडिएशन्स असतात, युव्ही ए आणि युव्ही बी.
हं, हं. हं.
तर अ, कधीही तुम्ही सनस्क्रीन घेताय तर look for a broad spectrum sunscreen.
बरं.
Broad spectrum म्हणजे त्याच्यामध्ये युव्ही ए आणि युव्ही बी दोन्ही फिल्टर्स असतात आणि एक एस पी एफ जे असतं, सन प्रोटेक्शन फॅक्टर, की त्या सनस्क्रीनची किती आपण म्हणू शकतो, एकदम कॉमनली बोलायचं तर, की त्याची किती कुवत आहे तुम्हाला उन्हापासून प्रोटेक्ट करण्यामध्ये.
हं. हं. ओके.
तर थर्टी एस पी एफ च्या पुढे, thirty S P F day to day बेसिसवर तेवढं पुरेसं आहे.
हं. हं. हं.
अगदी उन्हाळ्याच्या दिवसात तुमचं बाहेरचं काम आहे, फील्ड वर्क आहे किंवा जास्त फिरायचं काम आहे किंवा तुम्ही वेकेशनवर चाललात, बीचवर आहात, ट्रेकिंगला, जेव्हा जास्त एक्सपोजर आहे तर तुम्ही एस पी एफ फिफ्टीचं सनस्क्रीन चूज करू शकता.
राइट. हं. हं. ओके.
अ, आपल्याकडे आता ब्लू लाईट चे पण फिल्टर्स असलेले सनस्क्रीन्स आहेत.
ओ.
तर ब्लू लाईट is जे लोकं जास्त ज्यांना स्क्रीन एक्सपोजर आहे, ऑफिस वर्क आहे, स्क्रीन एक्सपोजर आहे, सो त्यातून पण निघणारं जे रेडिएशन असतं त्याने सुद्धा स्किनचे पिगमेंटेशन आणि बाकी हे प्रकार वगैरे सुरू होऊ शकतात.
अच्छा. ओके. हं.
सो त्या सेट ऑफ पॉप्युलेशननी they can choose a sunscreen की broad spectrum and with blue light filters.
Okay.
हां. आणि अ, जसं सूट होणं अ, जे तू विचारलंस, तर अ, हे बघ, ॲलर्जी हा कॉन्सेप्ट असा आहे ना की आपण नॉर्मली प्रेडिक्ट नाही करू शकत की एखाद्या व्यक्तीला होईल की नाही होणार.
राइट. बरोबर. हं, हं.
तर त्याच्यामध्ये जे मेडिकेटेड सनस्क्रीन्स आहे जे आम्ही रेकमेंड करतो, they are generally safe, कारण त्याचे स्टडीज असतात, अ, त्याचे जे अ, त्याच्यामध्ये जे जे इन्ग्रेडियंट्स आहे, त्याचं जे पर्सेंटेज आहे ते अ, त्याचा अभ्यास झालेला असतो.
राइट. हं. हं. हं.
सो that आणि अजून दोन प्रकार I tell you सनस्क्रीनचे जे आहे, केमिकल आणि फिजिकल.
हं. ओ.
तर केमिकल सनस्क्रीन्स असतात जे की तुमचं जे यू व्ही रेडिएशन आहे त्याला ॲब्झॉर्ब करून एक प्रोसेस तयार होते आणि स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतात ते.
हं. अच्छा.
सो आणि फिजिकल सनस्क्रीन्स असतात जे की अम, आपण लावल्यावर they form like a layer on the skin.
अच्छा.
तर उन्हाच्या आणि तुमच्या त्वचेच्या मधलं बॅरियर सो त्यातल्या त्यात जे फिजिकल सनस्क्रीन्स आहे त्याच्यामध्ये ॲलर्जीचं प्रमाण अतिशय अतिशय कमी आहे.
हं. बरं.
आपण लहान मुलांना, अगदी बाळांना सुद्धा, ज्यांना काही आहे त्वचेचे कंडिशन्स जिथे उन्हापासून त्रास होतो, तर एक इतक्या लहान पॉप्युलेशनमध्ये पण आपण फिजिकल सनस्क्रीन रेकमेंड करतो.
हं. हं, हं, हं. बरं.
येस.
पण स्किनमध्ये सुद्धा वेगवेगळे टाइप असतात. जसं ऑइली स्किन आहे, ड्राय आहे, कॉम्बिनेशन आहे.
हो. हो.
त्यावरती सुद्धा ठरतं का, की सनस्क्रीन कुठलं लावलं पाहिजे? कारण आजकाल जेल फॉर्ममध्ये पण आलेलं आहे, क्रीम फॉर्ममध्ये आहे आणि ते मॅट फिनिश देणारं सिलिकॉन बेस सुद्धा सनस्क्रीन आहे.
हं. करेक्ट. करेक्ट. हो.
मग त्या लोकांनी कसं निवडायचं?
तर जिथे ड्राय स्किन आहे आणि अ, ग- तर तिथे मग जे हायड्रेटिंग बेस आहे, क्रीम बेस आहे, तो यूज होतो, त्याचा उपयोग होतो.
हं. क्रीम बेस. ओके. हं.
अ, जिथे ऑइली स्किन आहे तिथे जे जेल बेस सनस्क्रीन्स आहे, तर पेशंट ते जेल बेस सनस्क्रीन्सने जास्त कम्फर्टेबल असतो.
हं.
ऑइल ऑइली स्किन, पिंपल्स
हं.
ज्यांना जास्त टेंडन्सी आहे आणि जे सिलिकॉन बेस्ड आहे, सिलिकॉन बेस्ड बऱ्यापैकी फिजिकल सनस्क्रीन्स असतात.
हं. अच्छा.
तर अ, जे वर्किंग पॉप्युलेशन आहे, ज्यांना अ, एक अ, म्हणजे हे नको आहे की काहीतरी मी लावलं आहे चेहऱ्यावर, हे मला दिसायला नको आहे किंवा घाम जास्त येतो आणि मला लाईट हवं आहे, then मग जे सिलिकॉन बेस्ड आहे किंवा मॅट फिनिश्ड आहे सनस्क्रीन, तर ते जास्त सूट होतं.
हं. हं. हं, हं.